ही आहे सकाळची वेळ ताईंनो, म्हणजे आमच्या चिखलदरामधील दुसरा दिवस.
सगळं
आणि आपण पाहू शकता धुकं किती छान पडलेलं आहे ते.
किती वाजले?
कसं वाटत आहे ताई?
उठलेलं आहे आम्ही मस्त. आणि धुके पाहणं असं वाटते आपल्या जवळच वाटतं धुके. समोरचं काहीच दिसत नाही ग.
आपण क्लाउड्स मध्ये जाऊ ना.
हा, काही दिसून नाही राहिलं ना, एकदम समोरचं काही दिसून नाही राहिलं, एकदम पूर्ण व्हाईट व्हाईट.
हे बघा आमची हॉटेल, आम्ही जिथे राहिलो होतो.
हे बघा, आपल्या जे जवळचं आहे एकदम तेच दिसत आहे, बाकी काहीच नाही दिसत आहे.
दिवसात खुश झालो.
गुड मॉर्निंग ताईंनो, कशा आहात तुम्ही सगळ्या? आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि हे बघा, आता आता साडेआठ झालेले आहे,
सव्वा आठ.
आठ वीस झाले समजा, आणि तरी पण एवढं धुकं पाहू शकता आपण. हे बघा, म्हणजे समोरचं काही दिसत नाहीये, पूर्ण सगळं व्हाईट व्हाईट दिसत आहे. हे बघ,
असं वाटतं इथून एंड झालाय ना मग.
हो ना, हे बघ.
हो ना?
आणि एवढं छान वाटत आहे ना इथं, खूपच सुंदर, खूप छान निसर्ग देखावा आहे हा, म्हणजे अप्रतिम पाहण्यासारखा आहे.
आई या इकडे आई.
त्याची इकडे झाडं जास्त आहेत म्हणून ते
हा.
आणि झाडं पण एवढे मोठे मोठे,
हे झाडं किती जुनी असतील ना?
खूप जुने झाडं असतील हे. हे बघा,
बघा ना काय लागली त्या झाडांवर, झाडं उघडून राहिले.
म्हणजे साडेआठ वाजता आपल्या इकडे ऊन पडते, पण इकडे धुकच धुकं आहे सगळं.
हे बघा झाड.
आंब्याची झाडं पण आहेत, भरपूर आहेत. याय
इकडे बघ वर. अरे इकडे रे
बाप रे बाप,
अरे बापरे,
उभा राह.
खूप छान वाटत आहे ना.
बसासाठी आला का तू?
काय मस्त आहे. चल बरं तिकडे चल.
चालते का पुढे? या खुर्चीवर बस जाई, ती स्वच्छ आहे. समोर बघ काहीच नाही दिसू राहिलं.
हे काय मेथीची भाजी आहे का?
गेला गेली सी करायला.
आणि हे बघा, पूर्ण सगळीकडे हिरवळच आहे. हे मेहंदीची झाडं आहेत का ग?
नाही नाही, ते शोचं आहे ना, शोचं आहे ते.
मेहंदी आहे वाटते मला.
ते कट करून लावत आहेत का ते असे एका साईडनं?
मेहंदीचे पानं पण अशीच असतात. हो ना, खूप छान वातावरण आहे,
ते बघ लावून याच्या खाली ते तेव्हा हरण चाललं.
मस्त.
ते घरं नाही सुरेल ते तिथं ते सर्वांचे.
हो ना, समोरचे घर पण दिसत नाहीये.
आम्ही माहीत आहे का चिखलदऱ्याला दोन तीन वेळा आलेला आहे आणि चिखलदऱ्याचे सगळे पॉइंट्स पाहिलेले आहेत आम्ही. पण फक्त आम्ही पावसाळा आहे आणि पावसाळ्यात कसं वातावरण वगैरे छान असते तिकडचं, वॉटरफॉल्स वगैरे, तर ते पाहायला आलो होतो फक्त.
पुण्याला काय आहे का?
आणि पावसाळ्यात खूप छान निसर्ग देखावा पण असते चिखलदऱ्याला, तर त्याच्यामुळे मग आलो आम्ही.
त्याचे पुण्याला चाललो.
तर मी तुम्हाला हॉटेल दाखवलं होतं. आणि इथं कसं मुलांना खेळा खेळायसाठी पण आहे, हे बघा छान मुलं खेळतात आता. आणि रात्री दाखवलं तुम्हाला, पण आता दिवसाचा व्ह्यूज पाहून घ्या. हा
काय बाई ते
काय इकडे
हा खाली नाही ना आई, ढग आहेत ना, ढगातलं पडू राहिलं खाली.
येणार आहे पटकन.
आणि भुरभुरी आहेस ना पाणी, डोक्याच्या वर हवा यायची.
हम्म.
हा थंडी जगामध्ये
कसं वाटते तिथू?
थंडी.
थंडी आहे ना? आरेश तुला थंडी लागत आहे?
पण व्हिडिओ मध्ये क्लाउड्स दिसत नाही तितकं तुम्हाला व्हिडिओ मध्ये सुंदर दिसते ना, तितकं रिअल लाईफ मध्ये सुंदर आहे.
आहे ना? तसं रिअल मध्ये खूप छान दिसत आहे ना?
हा
व्हिडिओ मध्ये नाही दिसत आहे एवढं.
हा व्हिडिओ मध्ये क्लाउड्स नाही दिसत आहे, म्हणजे नॉर्मल नॉर्मल.
हा खरंच नाही दिसत आहे. बघ आपल्याला दिसत ते आहे ना, तर ते मोबाईल मध्ये नाही दिसत आहे.
हा आपल्याला दिसत, पण त्याच्यात हाफ हाफ
मोबाईल मध्ये खूप कमी दिसत आहे.
सगळ्यांचा आवाज बसला,
काही दिसत नाही ना ग समोरचं, बिलकुल नाही, काही दिसत नाहीये. एकदम सगळं व्हाईट व्हाईट दिसत आहे आणि एवढं छान वाटत आहे ना, खूप सुंदर वाटत.
सगळं व्हाईट व्हाईट. मम्मी पप्पा सगळ्यात पहिले उठले होते, पप्पाच्या मागे मी उठले होते, मग मम्मी उठली होती, नंतर आम्ही सगळ्यांना उठवलं.
हो ग. आणि ही आहे आमच्या रूमची गॅलरी आणि इथे पण धुका आहे. आता इथे मी माहिती आहे का लेट आली, आता नऊ वाजलेले आहेत आणि तरी पण एवढं धुकं आहे ना, खूप छान. आणि गॅलरी पण मोठी आहे बघा, खूप धुका आहे इथं पण. ही मजा जी आहे ना नॅचरल आणि सगळं नॅचरल असते ना, ही मजा पाहायची वेगळीच मजा असते. हे जे सगळं नॅचरल आहे ना, म्हणजे हा जो निसर्ग देखावा आहे ना, तर हा निसर्ग देखावा पाहायची मजा वेगळीच असते. आणि त्यासाठीच आम्ही आलेलो आहोत माहिती आहे का. तसं दोन तीन वेळा चिखलदऱ्याला आलेलो आहोत आम्ही, पण पावसाळ्यात नव्हतं आलो, तर चला म्हटलं पावसाळ्यात जाऊन येऊ आपण.
आता थोडंसं फ्रेश झालो आम्ही आणि आता चाललेलो आहे आम्ही चहा प्यायला. कसं वाटते तुम्हाला
एकदम बेस्ट वाटत आहे. छान.
धुकं वगैरे पाहून?
छान छान.
चांगलं वाटते ना? मुलं पण एन्जॉय करत आहेत चांगले, खूप मस्ती करत आहेत मुलं रस्त्याने आणि खूप छान वाटत आहे.
आणि आम्ही आलेलो आहे सकाळी सकाळी चहा नाश्ता करायला. हॉटेलमध्ये पण नाश्ता होता, पण ते त्यांनी लेट करायचं ठरवलं होतं, म्हणून मग मुलांना भूक लागली होती, त्याच्यामुळे मग आम्ही सकाळीच आलेलो होतो. आणि आम्हाला आज चिखलदरा पाहायचंही होतं, म्हणजे फिरायचं होतं आम्हाला, तर त्याच्यामुळे कसं लवकरच उठलो आम्ही. आणि आज कोणते कोणते पॉईंट पाहतो आम्ही हे तुम्हाला आपण सांगतो ताईंनो. तर आता पहिल्यांदा आम्ही करतो नाश्ता वगैरे, चहा वगैरे. चहा नाश्ता झाला की मग जाऊ आम्ही बाहेर. आणि जेवढे पॉईंट पाहणं झालं ना ते सगळे शेअर करणार आहे तुमच्या तुमच्यासोबत. आणि जे वातावरण आहे ना हे पावसाळ्यामध्ये पण, आणि पाऊस पण खूप चालू होता तेव्हा आम्ही जेव्हा गेलो होतो तेव्हा, आणि भयानक पाऊस पण येत होता आणि थंडी पण लागत होती. आणि म्हणजे खूप छान होतं वातावरण तिथलं, थंड, म्हणजे ते वातावरण सांगता पण येत नाही ताईंनो, एवढं छान वातावरण होतं. आणि मुलं पण एन्जॉय करत आहेत आमचे. तर आम्ही आलेलो आहे या पॉईंटवर आणि पाहू शकता आपण खाली किती धुकं आहे ते, आणि बिलकुल काही दिसत नाही आहे. आणि हा पॉईंट जो होता ना ताईंनो, तर हा होता पंचबोल पॉईंट. म्हणजे आपण पाच आवाज, म्हणजे आपण जे बोललो ना तर ते आपल्याला आपलेच आवाज ऐकू येतात आपल्याला पाच वेळा. तर या पॉईंटवर आलेलो होतो आम्ही आणि पाऊस पण चालूच होता. चिखलदऱ्यामधील खूप छान पॉईंट आहे हा. आणि सकाळी सकाळी लोक पण भरपूर होते. आणि खाली पहा तुम्ही, खाली पाहिलं तर एकदम धुकं दिसत आहे पूर्ण, म्हणजे आपण पाहू शकता पहा ते पूर्ण पांढरं दिसत आहे ताईंनो. ते गाव आहे पण पूर्णच पांढरं दिसत आहे धुक्यामुळे, काही दिसत नाही आहे की काय आहे तिथे म्हणून.
तिचं पिल्लू पाहिले.
आणि आमची आई पण एन्जॉय करत आहेत चिखलदऱ्याला.
तिचं पिल्लू कसं
मजा येत आहे त्यांना पण. आणि अन्नू पाहू शकता तुम्ही, अन्नू आणि आई यांचे पण फोटो काढले.
कसं वाटते अनु?
म्हणजे आम्ही सगळ्यांनी छान छान फोटो काढले.
कसं वाटते आई?
आणि ते माहीत आहे का ताईंनो, ते जागाच एवढी छान आहे ना, खूप छान स्पॉट आहे हा. फोटो पण छान निघतात आणि आपण रील्स काढणार, रील्स पण खूप छान निघतात. त्याच्यामुळे आम्ही खूप साऱ्या रील्स काढल्या इथे, छान फोटो काढले. आणि हे मंकी पाहू शकता, हे मंकी माहीत आहे का आपल्या हातचं घेतात काही, आपण आपल्या हातात जर काही असलं ना तर हिसकून घेतात आपल्या हातचं. म्हणजे एवढे म्हणजे हे झालेलं आहे ते, कशाचीच भीती वाटत नाही आहे मंकीला. आणि खूप सारे मंकी होते. आणि ह्या व्हिडिओ मी का बरं घेतला तर ते मंकी आहे की नाही त्या पिल्लूला बघा कशी घेऊन बसलेली आहे. म्हणजे कोणतीही आई असो बाळाचं म्हणजे कसं रक्षण करते हे आपल्याला दिसते या व्हिडिओमधून. आणि खरोखरच आई ते आईच असते. तर कोणतीही असो, ते आपण असो की जनावरांमध्ये असो, म्हणजे प्राण्यांमध्ये असो, ते आई ते आईच असते. आईचं कर्तव्य पूर्ण पार करत अस पार करत असते कोणती पण आई.
चालत चालत पाहिजे.
तर त्यामुळे मी तुम्हाला ते दाखवलं, मला वेगळं वाटलं जरा.
हम्म चिखलदरा कॉफी.
काय मी
बाहेर फिरायची मजाच वेगळी असते ताईंनो. बाहेर म्हणजे कसं वेगवेगळं म्हणजे खातो आपण, म्हणजे खायची पण मजा येते. घरी कसं तेच ते खातो आपण, घरी पण मका भाजतो आपण, असं नाही आहे, पण जी बाहेरची मजा असते ना ती एकदम वेगळी असते. तर त्याच्यामुळे आम्ही सगळ्यांनी मक्याची कणसं घेतलेली होती, सगळेजण खात आहे. आणि वरून पाऊस पण चालू होता खूप. आणि आमचं खाणं वगैरे झाल्यावर मग परत आम्ही छान फोटो पण काढले आणि परत रील्स पण काढल्या, पण आम्ही दोघींनी काढले ते. आणि आमच्या दोघींच्या रील्स पण खूप छान काढल्या, मुलांनी काढल्या हे बघा. आणि खूप एन्जॉय करतो ताईंनो आम्ही कुठेही गेलो ना तर आम्ही दोघी आणि आमची मुलं सगळेचजणं खूप एन्जॉय करतो आम्ही. आणि आवडते आम्हाला बाहेर वगैरे जायला. आणि कुठेही आमचा टूर असला ना ताईंनो तर आमची ऑल फॅमिली असते सोबत आणि त्यातच मजा येते, खूप मजा येते. कारण की एकटं एकटं गेलं की मजा नाही येत. आणि मुलं पण एन्जॉय करतात आणि खूप छान वाटते सगळेजणं असले तर.
ऑल फॅमिली गेली ना कुठं फिरायला तर त्यातच मजा येते, कारण की सगळेजण असतात आणि सगळेजण आपण एन्जॉय करतो. आणि या व्हिडिओमुळे पण तुमच्या लक्षात आलं असेल की आमचं म्हणजे आमच्या जाऊदरांचं बॉन्डिंग कसं आहे, कशा राहतो आम्ही, तर हे तुम्हाला चांगल्या प्रकारे समजलं असेल. तर आम्ही माहीत आहे का त्यांना एकदम सख्या बहिणीसारखं राहतो आम्ही, खूप छान राहतो. आणि तसंच मुलं पण राहतात आमची, कारण प्रत्येक गोष्ट एकमेकीला शेअर करणे आणि कुठं जायचं काम पडलं तर सोबतच जाणे दोघी पण. तर हे तुम्हाला पण माझ्या व्हिडिओमध्ये जाणवलं असेल. तर पंचबोल पॉईंटवरून मग आम्ही एक घरी आलो आणि कारण की आम्हाला फ्रेश वगैरे होऊन मग जायचं होतं आणि रूम पण सोडायची होती आम्हाला. तर तर ही आमची सकाळची नाश्त्याची वेळ. फिरून आल्यानंतर मग त्यांनी आम्हाला छान ब्रेड ऑमलेट, मुलांना मॅगी वगैरे करून दिलेली होती.
आता निघालो ताईंनो आम्ही. आता कसं रूम पण आता खाली केली आम्ही हॉटेलची आणि फ्रेश वगैरे झालो, नाश्ता वगैरे केला छान. तर आता चाललो आम्ही बाहेर फिरायला. सकाळी गेलो होतो, सकाळी गेलो होतो आम्ही पंचबोल पॉईंटला. एकच पॉईंट पाहिला. आता पाहू आता किती पॉईंट पाहिला होतं, कारण की पाऊस एवढा आहे ना इथे, भयानक पाऊस आहे. तर त्याच्यामुळे आता पाहू कोणते कोणते पॉईंट पाहणे होतात तर, कारण की आम्हाला आजच घरी जायचं आहे, कारण की उद्या स्कूल आहे मुलांची. आज संध्याकाळपर्यंत आम्हाला घरी पोहोचावं लागेल. चला तर आता आम्ही कुठं कुठं जातो हे तुमच्यासोबत सगळं शेअर करते आता.
आम्ही बसलो ताई आता गाडीत आणि सगळं सामान वगैरे घेतलं, कारण की आम्हाला रूम पण सोडायची होती. सगळं सामान घेतलं, नाश्ता वगैरे करून, सगळं मुलांच्या आंघोळ्या वगैरे करून सगळेजण बसले आता गाडीत.
बाराही महिने असते वाटते आहे ना, पण आता जास्त पाऊस आहे.
आणि आपण पाहू शकता मंदिराचा परिसर किती मोठा आहे. आणि तो झरा, ते पाऊस चालू होता ना, त्याच्यामुळे त्या झऱ्याला पण जास्तच फोर्स होता. आणि मंदिर खूप. तर हा आहे देवी पॉईंट. आणि हे मंदिर ताईनो एकदम असं वेगळं आहे. वेगळं म्हणजे आपण मंदिराच्या आत गेलं ना, म्हणजे पावसाळ्यातच नाही तर हिवाळा असो उन्हाळा असो, तर त्या मंदिरामध्ये गेलं ना एकदम असं पाणी झिरपते. म्हणजे फ्रीज कसा असते आपला, एकदम फ्रीजमध्ये कसं थंड थंड वाटते आपण हात घातला की, तशा टाईपचं आहे मंदिर. एकदम थंडगार वाटते ताईंनो या फ्रीज या मंदिरामध्ये. आणि बाराही महिने एकदम थंड थंड वाटते. खूप छान मंदिर आहे. आम्ही वरती पण गेलेलो होतो. म्हणजे मंदिराच्या वरती पायऱ्या वगैरे आहेत. वरती जाऊन आम्ही छान फोटो पण काढले आणि फोटो वगैरे काढायला खूप छान जागा आहे वरती. आणि इथे जे आहे ना ताईंनो, तर सगळे लहान लेकराचे खेळणे आहेत, म्हणजे आकाश पाळणा वगैरे आणि जे गाड्या असतात ना स्पोर्ट गाडी वगैरे, ते ते त्याच्यावर बसून मुलांना फिरवतात, घोडा वगैरे असे सगळे. आणि हा स्पॉट जो आहे ना, तर हा भीमकुंडाचा आहे ताईंनो. भीमकुंड पाहायला गेलो होतो आम्ही, पण ते व्हिडिओ क्लिप माझ्याच्याने डिलीट झाली मोबाईलमधली, तर त्याच्यामुळे मग मी ते दाखवू नाही शकत. तर मुलांमुळे डिलीट झाले, मुलं कसे गेम खेळतात त्याच्यामुळे मग कसं ते व्हिडिओ क्लिपच नाही आहे माझ्या मोबाईलमध्ये, तर त्याच्यामुळे मग. आणि हा जो वॉटरफॉल्स आहे ना ताईंनो, तर हा आहे चिखलदऱ्याला जाताना आपण अमरावती मार्गे जातो ना परतवाडा वगैरे, तर त्या रोडनी आहे. आणि इतका छान आहे ना, आम्ही खूप एन्जॉय केलं ताईंनो इथे, खूपच मज्जा केली आम्ही इथे. आणि इतका सुंदर आहे ना, इतका अप्रतिम आहे हा वॉटरफॉल्स, खूप खूप छान. मुलं पण एवढे खेळले ना तिथे, खूप खेळले, नुसतं पाण्यात खेळले. आणि माहीत आहे का, आज दिवसभर पाऊस होता ना, तर त्याच्यामुळे ऑलरेडी आम्ही भिजलेलोच होतो पावसामध्ये. आणि त्याच्यात मग नंतर याच्यात खूप खेळलो आम्ही पाण्यात आणि खूप मज्जा केली त्यांनी. चिखलदऱ्याचा आमचा पूर्ण टूर आहे ना, तर खरोखर आमचा खूप सक्सेसफुल झाला या वॉटरफॉल्समुळे.
आणि खरंच नॅचरल ते नॅचरलच असते ताईंनो. आणि वर पण छोटे छोटे झरे दिसतात आपल्याला, हे बघा. आणि पाऊस चालू होता ना, त्याच्यामुळे मग जास्तच फोर्स होता पाण्याला, त्याच्यामुळे. तर अशा प्रकारे ताईंनो आमचा चिखलदऱ्याचा टूर होता. <clears throat> तर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक कराल, सबस्क्राईब कराल, शेअर कराल ताईंनो. धन्यवाद.